इथे आपल्या गणपतीशी पारंपरिक गाणं घेतलेलं आहे, त्याचा एक व्हिडिओ आपल्या
वसती वनवासी पांड.
नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आले ते म्हणजे मित्रांनो आमच्या घरी आता 5 दिवसाचं गणपती बाप्पा आहेत आणि आपल्याला माहीतच आहे आपल्या गावी म्हणजे कोकणामध्ये पारंपरिक गाणी घेतली जातात. तर त्यातीलच एक आपण इथे आपल्या गणपतीशी पारंपरिक गाणं घेतलेलं आहे, त्याचा एक व्हिडिओ आपल्याला याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत. तर त्याच्यात आपण नाव वगैरे आणि गाणं कोणतं आहे ते सुद्धा आपण आता विचार. तर मित्रांनो 1.5 दिवसाचे गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि आता 5 दिवसांचे बाकी आहे आणि आजचा 5 दिवसाचे गणपती बाप्पांचा चौथा दिवस आहे. तर मित्रांनो आपल्या घरीसुद्धा 5 दिवसाचा गणपती आहे आणि त्यासाठी आता पारंपरिक जी गाणी आपल्याला गावामध्ये घेतली जातात गावी, ती आता कोणती घेणार आहे ती आपण आता विचारणार आहोत. तर मामी तुझं नाव काय?
अनुसया नारायण पाटील.
मग कुठलं आता गाणं घेणार आहेस तू?
पांडव हसती.
पांडव हसती. तर आता पांडव हसती असं गाणं आहे ते आता घेणार आहे म्हणून चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला.
पांडवासती वनवासी, पांडवासती वनवासी,
पांडवासती वनवासी, पांडवासती वनवासी.
ऋषी देवासाठी मांडव घातीला मावता, ऋषी देवासाठी मांडव घातीला मावता,
ऋषी देवासाठी मांडव घातीला मावता, ऋषी देवासाठी मांडव घातीला मावता.
भोजन रांधित दुर्पता, भोजन रांधित दुर्पता,
भोजन रांधित दुर्पता, भोजन रांधित दुर्पता.
16 सहस्र धान्यन रांधली निर्वसनी भोजन, 16 सहस्र धान्यन रांधली निर्वसनी भोजन,
16 सहस्र धान्यन रांधली निर्वसनी भोजन, 16 सहस्र धान्यन रांधली निर्वसनी भोजन.
पंक्ती बसल्या साधूंच्या, पंक्ती बसल्या साधूंच्या,
पंक्ती बसल्या साधूंच्या पंक्ती बसल्या साधूंच्या.
भोजन वारीत दुर्पता, भोजन वारीत दुर्पता.
भोजन वारीत दुर्पता, भोजन वारीत दुर्पता.
भोजना वारीता सुटली चोलीची गाठ, भोजना वारीता सुटली चोलीची गाठ.
भोजन वारीता सुटली चोलीची गाठ, भोजन वारीता सुटली चोलीची गाठ.
लाजळी दूर पतान गेली दिव्याच्या कालोखी, लाजळी दूर पतान गेली दिव्याच्या कालोखी.
लाजली दूर पतान गेली दिव्याचे कालोखी, लाजली दूर पतान गेली दिव्याचे कालोखी.
धावा करीत कृष्णाचा, धावा करीत कृष्णाचा.
धावा करीत कृष्णाचा, धावा करीत कृष्णाचा.
कूट गुंतला शिरारी, कूट गुंतला शिरारी.
कूट गुंतला शिरारी, कूट गुंतला शिरारी.
राधेच्या संगाती कूट गुंतला शिरारी, राधेच्या संगाती कूट गुंतला शिरारी.
राधेच्या संगाती कूट गुंतला शिरारी, राधेच्या संगाती कूट गुंतला शिरारी.
द्रुपदीचा धाव ऐकून देऊ आले ग सत्वरी, द्रुपदीचा धाव ऐकून देऊ आले ग सत्वरी.
द्रौपदीचा ऐकून देव आले ग सत्वरी, द्रौपदीचा धाव ऐकून देव आले ग सत्वरी.
देऊ आले ग सत्वरी, देऊ आले ग सत्वरी.
देऊ आले ग सत्वरी, देऊ आले ग सत्वरी.
लाविल्या चारी भुजान मारली चोलीची गाठ, भुजान मारली चोलीची गाठ.
लाविल चारी भुजान मारली चोलीची गाठ. लाविल चारी भुजान मारली चोलीची गाठ.
दुर्पत बोलाया लागली, दुर्पत बोलाया लागली.
दुर्पत बोलाया लागली, दुर्पत बोलाया लागली.
दुर्वे का जनाचन देवा भंगून दे राज्य. दुर्वे का जनाचन देवा भंगून दे राज्य.
दुरे काय जनाचन देवा बघू दे राजे. दुरे काय जनाचन देवा बघू दे राजे.